एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
25 शेतकऱ्यांचा जळगाव जाम तहसील समोर ठिय्या. खरडून गेलेला शेतीचा योग्य मोबदला न मिळाल्याने शेतकऱ्यांचे अन्नत्याग आंदोलन. जळगाव जामोद दिनांक 22 जुलै रोजी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे आलेल्या महापुरात जळगाव जामोद संग्रामपूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची शेती खरडून गेली आहे. या खरडून गेलेल्या शेतीचा अजूनही योग्य तो मोबदला शासनाच्याकडून या शेतकऱ्यांना मिळालेला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या निंभोरा बुद्रुक गावच्या शेतकऱ्यांनी 26 डिसेंबरपासून जळगाव जामोद तहसील कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. या अतिवृष्टी व ढगसदृश पावसाने नदीकाठावरील शेतकऱ्यांचे 100% नुकसान झालेले आहे. जमिनी खरडून गेल्या आहेत. सरकारच्या वतीने विविध सर्वे पंचनामे करण्यात आले. पंचनामे व सर्वे झालेल्या बऱ्याच शेतकऱ्यांना शासनाची सानुग्रह मदत सुद्धा मिळाली आहे. परंतु तलाठ्यांकडून चुकीचा सर्वे केला गेल्याने खरे लाभार्थी लाभापासून वंचित राहिले असून काही शेतकऱ्यांना याचा अतिरिक्त फायदा देण्यात आल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांच्या वतीने करण्यात येत आहे. दरम्यान ज्यांची शेती खरडून गेली, ज्यांचे 100% नुकसान झाले, ज्यांच्या जमिनी नदीकाठी आहेत व ज्यांना योग्य तो मोबदला अद्यापही मिळाला नाही, अशा निंभोरा बुद्रुक येथील 20 ते 25 शेतकऱ्यांनी 26 डिसेंबरपासून जळगाव तहसील कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. तर जोपर्यंत खरडून गेलेल्या शेतीचा योग्य तो मोबदला मिळणार नाही तोपर्यंत हे अन्नत्याग आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी BCCNशी बोलताना सांगितले आहे.
22/7/2023 अतिवृष्टीमुळे महापुरामुळे आमच्या शेती खरडून गेली. शेतीमधील सुपीकता, माती सगळं खरडून गेलं. पण यांनी आमचं नाव खरडूनच्या यादीत न टाकता पीक खरडूनच्या यादीत टाकलं. आता 6 महिने झाले आणि आता आम्ही KYCला गेलो तर आम्हाला दिसलं की ते पिकाच्या यादीत आहे. आता तोपर्यंत आम्ही शेतीला खर्च लावून बसलो आणि आता म्हणतात की सर्वे करायला चला. म्हणजे 6 महिने झाल्यावर हे परत सर्वे करतात. म्हणजे या शेतकऱ्यांना काय करायचं? अगोदर खर्च लावायचा आणि आता ते उकरून काढायचं का? डबल यायले जे शेती जशी पहिले खरडून गेली तशी कशी दाखवा आता?
अगोदर जे पंचनामे झाले होते, त्या पंचनाम्यावर तुमचं क्षेत्रफळ किती दाखवण्यात आलं होतं?
आता त्याच्या अगोदरला पंचनामे झाले, त्या पंचनाम्यावर क्षेत्रफळ त्यांना त्याच्या मनानं टाकलं, म्हणजे आम्हाला तेवढं नॉलेज नव्हतं. ते म्हणत की याच्यावर जास्त क्षेत्रफळ टाकलं तर तुमचं हे नाबाद होत, पोट खराबमध्ये येईल.
पोट खराब मध्ये जाईल.
मग त्या अनुषंगानं आम्ही ते पोट खराब नाही येऊ म्हणून सातबाऱ्यावरच राहावं म्हणून ते क्षेत्रफळ त्याला कमी सांगलं. पण त्यांना आम्हाला माहीत नाही की याच्यात राजकारणच आहे, म्हणजे त्यांना पूर्ण आमच्यावर राजकारणसारखंच एक हे केलं.
पंचनामा करायला सर्वे करणारे तलाठी किंवा अधिकारी कोण होते?
तलाठी होते सोळंके पांडेबा आणि गणेश देशमुख ग्रामसेवक होते.